केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोघांच्या वतीनं दोन योजना सुरू करण्यात आलेल्या आहेत. या योजनेचा हेतू हा आहे की शेतकऱ्यांना जो काय उत्पादन खर्च लागतो किंवा शेतकऱ्यांना ज्या काय आर्थिक अडीअडचणी असतात त्यासाठी त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट पैसा टाकला जातो. आता अनेक दिवसापासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तो हप्ता जमा झालेला नाही. त्या हप्त्याची महत्वाची अपडेट आलेली आहे, ते आपण थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. namo shetkari sanman nidhi yojana ही योजना दोन हजार चोवीस मध्ये राज्य सरकारनं म्हणजे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तत्कालीन एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वात सुरू करण्यात आली आणि प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही दोन हजार एकोणीस मध्ये नरेंद्र मोदी सरकारनं अर्थात केंद्र सरकारनं सुरू करण्यात आलेली आहे. आता या योजनेचा एकोणीसावा हप्ता अजून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. शेतकरी तो हप्ता कधी जमा होईल याच्या प्रतीक्षेमध्ये आहे. तर आतापर्यंत तो जमा व्हायला हवा होता, परंतु दिल्लीचे इलेक्शन लागलेले आहेत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की दिल्लीच्या इलेक्शनचा आणि प्रधानमंत्री नमो शेतकरी सन्मान निधीचा काय संबंध? तर आचारसंहिता असते. आचारसंहितेच्या दरम्यान कुठल्याही प्रकारचा सरकारी निधी किंवा सरकारी पैसे शेतकऱ्यांच्या नागरिकांच्या खात्यात टाकण्यात येत नाहीत, जेणेकरून ते त्या आमिषाला बळी पडून किंवा तो खात्यात पैसा आला त्याला बळी पडून त्यांनी सत्ताधारी पक्षाला मतदान करू नये किंवा त्यांचा सत्ताधारी पक्षाच्या बाजूला कल जाऊ नये. मतदान पद्धती किंवा निवडणूक ही न्यूट्रल व्हावी अशा पद्धतीचा एक हेतू असतो आणि त्या हेतूला धरून दिल्लीचं इलेक्शन होईपर्यंत त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तो हप्ता टाकण्यात येणार नाहीये. तर दिल्लीचं इलेक्शन कधी आहे? तर पाच फेब्रुवारीला त्यांचं मतदान आहे आणि आठ फेब्रुवारीला ते निकाल लागणार आहेत. मग आठ फेब्रुवारी नंतर त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून एकोणीसावा हप्ता दोन हजार रुपये जमा होणार आहेत आणि तो हप्ता जमा झाल्यानंतर लगेच आपल्या राज्य सरकारनं जी काय नमो शेतकरी सन्मान निधी योजना आणलेली आहे त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दोन हजाराचा हप्ता मिळतो आहे. म्हणजे एकंदर नमो शेतकरी सन्मान निधी योजना आणि प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना या दोन योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वार्षिक बारा हजार रुपये त्या ठिकाणी मिळतात. त्यामध्ये अनेक जे महत्वाचे न्यूज चॅनल आहेत जे आपण पाहतो, जसं की पुढारी न्यूज असेल, टीव्ही नाईन मराठी असेल, एबीपी माझा असेल, अशा चॅनलनी सुद्धा सांगितलंय की पंचवीस जानेवारी किंवा त्या दरम्यान किंवा त्यानंतर पडेल, परंतु थेट तारीख फिक्स झालेली नाहीये. त्याच्यामुळं दिल्लीचं इलेक्शन झाल्यानंतर आठ फेब्रुवारी नंतर फेब्रुवारी महिन्यामध्ये मात्र pm kisan सन्मान निधीचा एकोणीसावा हप्ता जमा होईल आणि त्यानंतर राज्याचा हप्ता जमा होईल. शेतकऱ्यांनी कुठल्याही भूलथापांना बळी पडू नये आणि स्वतःचा टाइमपास करून घेऊ नये. त्यानंतर या योजनेमध्ये सुटसुटीतता यावी आणि सर्व योजना शेतकऱ्यांना एकाच ठिकाणी त्याचं रजिस्ट्रेशन व्हावं यासाठी सरकारनं ॲग्रीस्टॅक नावाची एक ॲप काढलेली आहे. ती ॲप तुम्ही डाउनलोड करा, ती ॲप जरा शिका, त्याच्यामध्ये लक्ष घाला आणि त्यावर फार्मर नोंदणी करायची आहे आपल्याला. शेतकरी नोंदणी त्या ठिकाणी जर तुम्ही केली तर तुमचा एक I D तयार होतो आणि मग त्यानंतर तुमची संपूर्ण डिटेल त्या ठिकाणी भरल्या जाते. त्याच्यामध्ये सगळ्यात अजून महत्वाची गोष्ट आहे की जवळपास एकोणीस लाख महिलांना या pm kisan सन्मान निधीचा फायदा होणार आहे. आणि महाराष्ट्राचे कृषी मंत्री मागे बोलले की ज्या महिला पीएम किसानचा लाभ घेतात त्या महिलांना लाडकी बहीणचा लाभ त्या ठिकाणी मिळणार नाही. तर हे चुकीचं आहे, सरकारचं डोकं ठिकाणावर नाही असं म्हणा म्हणावं लागतं आहे.
तर शेतकरी महिलांना हा त्याचे हेतू वेगवेगळे आहेत. इकडे लाडकी बहीण तुम्ही लाडके भाऊ म्हणून त्यांना त्यांच्या घर खर्चासाठी ते लाडकी बहीण देताय आणि इकडं मोदी साहेब किंवा मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून जे काय शेतकरी सन्मान निधीचे पैसे भेटतायत हे पैसे त्यांच्या शेतीच्या उत्पादन खर्चासाठी भेटतायत. त्याच्यामुळे या दोन योजनांचे हेतू वेगळे आहेत. हे असं सरकारनं करू नये, अन्यथा सरकारला त्याचे परिणाम भोगावे लागतील. शेती माती संस्कृतीसाठी नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.